बदलत्या हवामानाचा विचार करता ग्राहकांना दर्जेदार आणि ऊर्जाक्षम कूलिंग सोल्युशन्स देण्याच्या उद्देशाने LG electronics आणि जेनेक्स यांच्या वतीने पुण्यात नुकतेच एका भव्य डीलर मीटचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात पुणे तसेच पिंपरी चिंचवड शहरातील नामांकित डीलर आणि रिटेलर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचा मुख्य उद्देश LGच्या एअर कंडिशनिंग श्रेणीतील अत्याधुनिक उत्पादने डीलरच्या माध्यमातून थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवणे हा होता. केवळ विक्री वाढवणे हा हेतू नसून उत्पादनातील तांत्रिक बाबी आणि त्यांची वैशिष्ट्ये विक्रेत्यांनी बारकाईने समजून घ्यावीत, जेणेकरून ते ग्राहकांना योग्य मार्गदर्शन करू शकतील, यावर कार्यक्रमात भर देण्यात आला. LG one way cassette AC, LG four way cassette AC, LG multi I system AC, LG ductable AC, LGच्या दर्जेदार उत्पादनांचे सखोल सादरीकरण करण्यात आले. यावेळी आशिष चौधरी, संदीप शहा, अक्षय पाटील, संचालक जेनेक्स आनंद डांगरे, व्यवस्थापकीय संचालक रवींद्र डांगरे, अनुराधा डांगरे, तेजस सपकाळ, महेश गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी LGच्या उत्पादनांची विश्वासार्हता आणि जेनेक्सच्या सेवा तत्परतेबद्दल आपले विचार मांडले. या कार्यक्रमाच्या आयोजनात सम्यक जैन, मानव मोरे आणि सुलतान मुल्ला यांचे महत्त्वपूर्ण योगदान होते.
LGची एंटायर प्रोडक्ट रेंज आहे, जसं four way cassette, one way cassette, ductables, inverter ductables आणि मल्टी I split, जे रेसिडेन्शियल एअर कंडिशनिंगसाठी RAC आणि VRFच्या मधलं छान ऑप्शन आहे. त्याचे वेगवेगळे फीचर्स काय आहे, ते मॅक्सिमम कस्टमरपर्यंत कसं पोहोचवता येईल, त्या सर्वांबद्दल आपण कसं कम्फर्ट, मॅक्सिमम कम्फर्ट कस्टमरला देता येईल, याच्याबद्दल आम्ही वेगवेगळी माहिती दिलेली आहे. आमच्या ब्रोशर्सद्वारे आमचे ओव्हरऑल फीचर्स काय आहेत, आमच्या प्रेझेंटेशन्सद्वारे. आता BEनी, BISनी, ब्युरो ऑफ एनर्जी एफिशियन्सीनी जी स्टार रेटिंग चेंज केलेली आहे, त्याबद्दलसुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे. या मीटमध्ये मोर दॅन 100 चॅनल पार्टनर्स आलेले आहेत. त्याबद्दल आम्ही खूप त्यांचे आभारी आहेत.
हे गॅदरिंग करण्याचं मेन प्रयोजन हेच आहे की LGची जी दर्जेदार उत्पादनं जी आहेत, ज्याच्यामध्ये वन वे कॅसेट AC असेल, फोर वे कॅसेट AC असेल, LG VRF system आहे, LGचे मल्टी म्हणून नवीन एक प्रोडक्ट आलेला आहे, त्याचबरोबर LGची डक्टेबल AC आहेत. LGची दर्जेदार उत्पादनं जी आहेत ही कस्टमरपर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं जे डीलर नेटवर्क आहे ते डीलर नेटवर्कच्या माध्यमातून कस्टमरपर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा प्रयत्न होता. आज या डीलर मीटच्या निमित्ताने संपूर्ण टेक्निकल इन्फॉर्मेशन जी आहे प्रोडक्टची ही संपूर्ण आमच्या ज्या नेटवर्क आहे या नेटवर्कला दिली गेली आणि ह्या उत्पादनांमुळे जे आपले कस्टमर्स आहेत, हे कस्टमर्सच्या जीवनामध्ये काय व्हॅल्यू ॲडिशन या उत्पादनांमुळे होऊ शकतं याचं देखील या ठिकाणी एक माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आज ह्या डीलर मीटला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आज पुण्यामधले आणि पिंपरी चिंचवडमधले बहुतांश एअर कंडिशनिंगचे डीलर्स आणि रिटेलर्स या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्याकडून खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आज त्यांचे जे काही प्रश्न होते ते देखील सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि मला असं वाटतं की आजची डीलर मीट जी आहे ही अत्यंत सक्सेसफुल झालेली आहे.
मल्टीविषयी सांगायचं झालं तर म्हणजे हा टेक्निकली ॲडव्हान्स प्रोडक्ट आहे. हा 1 to 1 cassette AC आणि VRFच्या मध्ये याची पोझिशन होती. त्याच्यामुळे याचं power consumption compare to 1 to 1 हे फार कमी आहे आणि टेक्निकली ॲडव्हान्स प्रोडक्ट आहे.
स्टँडर्ड्स जे आता नवीन चेंज झाले आहे थ्रू BEE, त्यांच्या बारेमध्ये महत्त्व जानकारी दिली आहे लोकांना आणि जे आमचे प्रोडक्ट्स होते ते त्यांना कसं सूट होणार, मल्टी आयसारखं product, one way cassette, four way cassette, त्यांचे चेंजेस काय आहे, काय बेनिफिट्स आहे, हे सगळं आज आम्हाला प्रपोज करता आलं आहे लोकांना. धन्यवाद.
त्यांच्याबरोबर आपलं इंटरॅक्शन, प्रोडक्ट प्रेझेंटेशन, आपले USPs, आपण कसं बिझनेस वाढवू शकतो ह्याच्याबद्दल सगळं डिस्कशन झालं. त्याच्यातून भरपूर लोकांचा चांगला प्रतिसाद आला, आपल्याला पण पॉझिटिव्ह वाटलं आणि आपण असंच ग्रोथ करत राहणार आहोत ह्याची सगळ्यांची डिस्कशन झालं.
LG one way cassette ही आता नवीन LGने इंट्रोड्यूस केली आहे काही दिवसांपूर्वी. कस्टमरला ऑप्शन नव्हता की कमीत कमी हाईटमध्ये आपल्याला कुठलं AC आपण इन्स्टॉल करू शकतो, तर फक्त 132 mmमध्ये LGने नवीन cassette, one way cassette AC introduce केली आहे. मला असं वाटतं की कस्टमरला खूपच नवीन आणि युनिक ऑप्शन मिळालं आहे. जिथं premium bungalow, premium luxurious bungalow, flats असतील, तिथं वन वे कॅसेट मला असं वाटतं नक्कीच तिथं कस्टमरला हेल्पफुल ठरतील. Thank you.
Strong आणि hassle free services, prompt services ही आमची एक one of the USP आहे आणि त्यामुळेच आमचे चॅनल पार्टनर आमच्याबरोबर मोठ्या संख्येने जोडले जात आहे आणि स्पीडली आम्ही त्यांना चांगली सर्व्हिस डिलिव्हर करतो. ते आमच्या सर्व्हिसेसवर खुश आहे आणि तो आमच्या यशाचं ते एक गमक आहे.
Today we had a dealer meet and we had a very good response. I'm extremely thankful to the channel partners. I think success always is a symbiotic relationship. It is the success of the channel partners is eventually success of Genex, and of course it is success of LG. With such a good brand, we are extremely happy to be associated, and we have long-term progress with LG as our brand. So thank you so much.